Cycle आता हायवेला जावली बरं का. मी इकडे रानात निघालो या, कारण की मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं, एक जुनी आठवण. ही बघा वा, कसं हाय कसं हाय. तुम्ही म्हणता ना इथं हिर नाही काय नाही, पाणी येतंय कुठनं? हे पाणी फक्त आणि फक्त पंधरा फुटावनं पाणी येतंय, फक्त पंधरा फुटावनं पाणी दान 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 वर येतंय. या मामानं मला ढिरी का दाखली ए क्यों नीचे कर दिया?
नीचे
आ लोग देख रहा है, लोग देख रहा है, दिखाओ दिखाओ दिखाओ.
लोग
<laughs> तुम्हाला विश्वास होईल का जर मी तुम्हाला म्हणलं, अरे भावांनो इकडे इतकी मोठी नदी दिसते आणि ह्या नदीमध्ये जर कलांगडीची शेती जर म्हणलं तर विश्वास बसल का भावांनो? नाही ना बसणार ना. तिकडे सायकल उभा केली रस्त्यावर, कुठंच हॉटेल नाही ना काय नाही, काहीच नाही, कुठं हॉटेल पण नाही काहीच नाही. इथं बोरचा पाईप चालू होता, त्यांना म्हणलं पाणी भेटेल का प्यायला, आहे का पाणी? ते म्हणले हाय पाणी. मग आता इथं येऊन पाणी घेतो यांच्या कोणा प्यायला मी. चला, मोठ्या घरची माणसं लय भारी खाते ते खरंच. ते नाही नाही म्हणता पाचशे सहाशे रुपये असेल काय काय माहिती. चार इकडे इकडे अशी लाकड लावली होती आणि त्या लाकडाला ना मध्ये बघितलं ना तर एक जाळ लावलेलं आहे आणि ते असं फिरवते ते, आणि ते बरोबर असं खाली दाबलं का नाही ते ऑटोमॅटिक जाळं वर येतं. त्यात जर मासा असला ना तर ती मासा वर येतो. या वर काढलं जाळं बघा तेव्हा आहे का आलंय काहीतरी त्यातमध्ये आलंय. काल रात्रीचा ब्लॉग आहे या. मला माझ्या स्लिपिंग बॅगची खूप जास्त आठवण यायला लागली आता, कारण की माझी स्लिपिंग बॅग मी सकाळच्याला एका ठिकाणी ठेवून आलेलो आहे, त्यांना दिली आहे, कारण की वजन लय होत होतं सायकलीवर, लय मोठी होती स्लिपिंग बॅग त्यामुळं. आणि आता असं भुईला झोपतोय तर त्यामुळं मला स्लिपिंग बॅगची लय आठवण होती. माझी स्लिपिंग बॅग म्हणजे नुसती गादी होती, नुसती गादी, तिची लय आठवण यायला लागली मला. आणि मी आता ह्याच्यावर झोपलो या. माझी गादी झोपायला लागलो, साडे दहा वाजलेले आहे त्या. काम सगळं आवरलेलं आहे. सकाळच्याला पहाटे पाचला उठायचं, व्यायाम करायचा आणि मग पुढे निघायचं, असं काहीतरी. आंघोळ करायला जागायचं, सकाळच्याला आंघोळ करून निघणार नाही, त्यामुळे भेटू उद्या सकाळच्याला. गुड नाईट, शुभरात्री. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी एम फोर्टी rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चार एप्रिल आणि ते आणि आतला मी बरपेटा ह्या रोडच्या मेन हायवेचे, नॅशनल हायवेचे थोडं नॉर्मल पाठीमागं आहे, दोन तासामध्ये तिथं पोचून आता उठलो आहे मी. आणि मला आता एक्सरसाइज करायची, व्यायाम करायचा आहे. आणि व्यायाम करून नंतर मग आपल्याला पुढे निघायचं आहे, साडा सहा साडेसहाला निघायचं आहे पुढं. चला मस्त अंग आता व्यायाम करूया. अभंग चालू होतं आहे का अभंग? मॅट हातरलंय किंचित आहे, चला करू.
सहा वाजून तेवीस मिनटं झाली तीन. माझा व्यायाम झाला आहे पूर्णपणे. दीड तास, दीड तास काय नाही, एक तास व्यायाम केला आहे. सामान काढू, सायकल अडकू, पॉवर बँक चार्जिंगला पॉवर बँक घेऊ, नंतर पुढे निघू आपण. चला सामान काढू सगळं दादा. भाई जी को मैं ऐसे ही सुबह सुबह बोल दिया कि भाई वड़ा पाव यहाँ पे मिलेगा. भाई जी बोल रहे हैं आगे चल कर आपको मिल जाएगा. आपको वड़ा पाव मिलेगा?
शायद मिलेगा मुझे.
शायद इनको भी इतना आइडिया नहीं, लेकिन <clears throat> जहाँ तक मुझे लगता है ना वड़ा पाव बस महाराष्ट्र में मिलता है, महाराष्ट्र के बाहर वड़ा पाव कहीं पे नहीं मिलता, क्योंकि इस तरफ पाव नहीं मिलता ना वैसा वाला, जो जैसा पाव महाराष्ट्र में होता है ना, छोटा वाला पाव, ऐसा इतना सा पाव होता है, वो वो पाव नहीं मिलता किधर. और अभी मैं नहाने वाला हूँ, चलो कहाँ भी मैं आपको दिखाता हूँ. <clears throat> आता आंघोळ करायची आहे मला. नरड सकाळ सकाळ पॅक झालाय ही बघा इथं नळ आहे, ह्या नळाला इथं आंघोळ करा, नळाखाली बसून का तिथं आंघोळ करा नाही बसून ह्याच्या खाली मस्त मध्ये आंघोळ करतो. चला समजा सामान घेऊन आंघोळ करू आधी फटाक करून. तर मी आता मस्त मध्ये रेडी फ्रेश झालेलो आहे, आंघोळ बिंघोळ करून एकदम दात ब्रश बिश करून रुमाल माझा धुवून टाकून एकदम मस्त फ्रेश झालो. फक्त कालचं शर्ट नाही धुतला, कालचं शर्ट मी पुढे जाऊन कुठं धुणार नाही, जिथं चांगलं होणार असेल ते दहा मिनिटामध्ये वाळून जाईल ती. चला एक आता मस्त निघू पुढं. काल रात्री जे तुम्ही भजी खाल्ली होती तिथं भजीवाला चालू आहे बघू, मस्त गरमागरम जाऊन भजी खाऊ, ती लईच भारी काल रात्री भजी बनवलेलं. चला असं जाऊन खाऊ तिथं. झाली तुमची सायकल माझी रेडी, चला आता निघू इथनं. सकाळ सकाळची अशी सुरुवात झाली माझी. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हर हर महादेव. चला सकाळचा टाइम झालेला आहे, सहा वाजून एकतीस मिनटं. मी समजा एकदम फुल टूमध्ये रेडी झालेलो या आणि निघालेलो आहे पुढं. काहीतरी थोडाफार नाश्ता करूया. आणि सकाळ सकाळ काय पण म्हणा, व्यायाम करून जेव्हा तुम्ही चालता ना तेव्हा तुमच्या अंगामध्ये एक वेगळीच ऊर्जा येते आणि वेगळीच एनर्जी येते. आसाममधली एक समजात भारी गोष्ट तुम्हाला सांगू काय आहे ती, आसाममध्ये गरमी तुम्हाला कधी जाणवणार नाही. इकडल्या भागामध्ये हिरवळ खूप जास्त आहे, बघल तिकडे झाड, त्यामुळे इकडे तुम्हाला कधी जाणवणार. इकडे भैया जी क्या है नाश्ते के लिए सुबह? नाश्ते के लिए क्या है? कुछ नहीं है, पूरी सब्जी. हम्म, वो नहीं अच्छा लगता नहीं खाने में. वो चावल नहीं मिलते इधर सुबह सुबह? अच्छा, सुबह दोपहर में मिलेगा. हाँ अच्छा अच्छा हाँ. और यहाँ से मेन हाईवे कितना किलोमीटर है, नेशनल हाईवे? अच्छा चलो ठीक है ठीक है. हाँ अ, यह जाना है मुझको, सिलीगुड़ी जाना है सीधा. हाँ ठीक आहे ठीक आहे. एक आशानं सनाट पुढं जायचं आपल्या पुढं, की मला असं वाटतं की मला पुढं बिहार पटनाकडल्या साईडला गेल्यावर ना मला तर थोडं तरी पंजाबी ढाबा किंवा बिहारी ढाबा लागला ना तर मला तिथं थोडंफार तर चांगलं जेवण भेटेल. पंजाबी किंवा हरियाणावाल्यांना ढाबा लागला का नाही भावांनो, मला शेव भाजी तिकडली इतकी भारी वाटते का नाही. शेव मसाला असू द्या, पनीर मसाला असू द्या, थोडंफार इकडं तसं मिळत नाही, तिकडे भारी मिळते. तेव्हा हायवे दिसला तेव्हा तेव्हा नॅशनल हायवे समोर हायवेनं सरळ जाते आपल्याला आता डायरेक्ट सिलिगुडी. हा समोरच मेन हायवे. मला असं वाटतंय की मेन हायवेच आता लागला आहे मला, आणि इकडे ट्रकवाली चालते ती जास्तीत जास्त मोठे कंटेनर चालते ना, तर मला असं वाटतं की हे कंटेनर चालते तर त्यामुळं आपल्याला धाबा नक्कीच मिळेल, आणि धाबा मिळाला म्हणजे सकाळ सकाळ चांगलं जेवण नक्कीच मिळेल. ह्या आशेनं त्याला पुढं आता नक्कीच चांगलं भेटणं जेवायला मला पुढं इथं, अंदाज आहे माझा एक. भाई इसके अंदर क्या होता है? इसके अंदर क्या होता है? मछली है. क्योंकि मैं यहाँ पे जैसे आया हूँ ना, मतलब यहाँ पे आ, आसाम में, तो मुझको ये बहुत ज़्यादा दिखाई दे रहा है, तो मैं सोचा एक बार पूछ लूँ आपसे. तो इसमें सुबह सुबह मछली बेचते हो आप? कितना किलो मछली होता है? बीस किलो. मस्त मस्त, अच्छा है. क्योंकि मैंने बहुत साइकिल वाले देखे, इससे पीछे मेरे को लगा ना कि ये दूध बीध लगा के मतलब ऐसा ये करते हैं. तिकडे सायकल लावली हा, आणि मेन हायवे नॅशनल हायवे शेजारी म्हणलं नाश्ता करावा थोडाफार, चहा तरी प्यावा म्हणलं. चहा प्यायचं मी आता थोडा टाळायला लागलो होतो, पण काय झालं नाही विषय, लईच भूक लागायला लागली मला. मग म्हणलं थोडा चहा तरी घ्यावा म्हणलं आणि मग पुढं निघावं. चहा आणि थोडी खारी घेतो, पितो मग पुढे निघतो आणि दहा अकरा वाजता थोडंफार जेवण करूया. असा प्रवास चालू ठेवूया आता. दहा लागते पण दहा सकाळ सकाळ बनवतं. अजून आठ वाजल्या पण नाही, अजून सात पण नाही, आज सात वाजून नऊ मिनिटं झालती. या काही पण म्हणा, पण एक गोष्ट नक्कीच बरं का, ज्या टायमिंगला तुम्ही सकाळ सकाळ पहाटे व्यायाम करून उठून जेव्हा तुमच्या कामाला सुरुवात करता ना, आणि जी पहाटे घेतलेला कधी पण निर्णय असतो ना, ते कधी दिवस दिवस कधीच चुकत नाही. आणि अख्खा दिवस आणि अख्खा मूड फ्रेश जातो सकाळ सकाळ व्यायाम केला तर. आणि ही गोष्ट मी अनुभवलेली आहे, पहिल्यापासून अनुभवतोय मी. आणि खरंच लय भारी व्यायाम ही कंपल्सरी लोकांनी केला पाहिजे असं माझं म्हणणं येतं. या समजाच माणसाने व्यायाम केला पाहिजे.
हायवेच्या कडे जाताना एक मात्र गोष्ट नक्कीच आहे, ज्या टायमिंगला नॅशनल हायवे चालताना त्या टायमिंगला ही जी पांढरी लाईन आहे का नाही ह्याच्या साईडला चालवा, कारण की येणारी गाड्यावाले आहेत ना ती एकदम स्पीडमध्ये असते, एकामेकाला ओव्हरटेक करायच्या नादामध्ये असते. आता माझ्यापासून एक हायवा गेला सोळा टायर, इतका फास्ट गेला, इतका कट मारून, त्यामुळं म्हणलं आपण साईडनं निघलेलं लय बरं बाबा, नाहीतर काहीतरी आपल्या काम लागायचं. ब्रिजच्या वर न जाता ब्रिजच्या खालून निघालोय, जेणेकरून मला चढाई कमी होईल आणि जर लागलं हॉटेल चांगलं तर थोडंफार जेवायला मिळेल ह्याची आशा आहे. चला पडलेल्या साईडला जर इकडे बघितलं ना समधी समधी नुसतं तुम्हाला भाताची शेती दिसणार, समधी भाताची शेती. बघा इकडे बघा, बघा इकडे पण समजा भाता दिसणार तुम्हाला. भाताचा दिवस चालू झाला ना आता. त्या टायमिंगला मी या रस्त्यावर निघालो होतो ना तेव्हा भात लय जास्त कमी होता. आता नंतर ना मी ज्या टायमिंगला तवांगमध्ये होतो ना त्या टायमिंगला ह्यांना भात लावायला चालू केला आणि भात आता उगवून नाही नाही म्हणता गुडघ्यापर्यंत आलेला आहे सगळीकडेच. मी बघतो एखादा धावा मस्त पंजाबी, मला लागले ते भुका. तर या तर आता निघत जाताना इतकी मोठी आपल्याला नदी लागलेली का नाही, इकडे मासं पकडायचा एक वेगळाच मी पहिल्यांदाच नमुना बघतोय. चार इकडे इकडे अशी लाकड लावली होती आणि त्या लाकडाला ना मध्ये बघितलं ना तर एक जाळ लावलेलं आहे आणि ते असं फिरवते ते आणि ते बरोबर असं खाली दाबलं का नाही ते ऑटोमॅटिक जाळं वर येते. त्यात जर मासा असला ना तर ती मासा वर येतो या. आता हे बघा, हे माणूस कॅमेऱ्याला बघून थोडा दबकाय लागला या. हे बघा तेव्हा तिकडे मासा मारते तेव्हा तिकडे बघा तेव्हा मासे मारते तेव्हा समजा बुटी गेल्या इकडं. आता असे समजा आतमध्ये ह्यातनं मासा काढते ते. तिकडे बंधारा टाकलेला तेव्हा ते बंधारा फुटला तेव्हा आहे का किती मोठी ताल टाकलेली तिकडे बघितली, ताल फुटली या, पाणी तिकडे बी जातं या. ही समजा पाणी एवढं बघा इकडे जाते समजा तेव्हा सकाळलं जळ बघा तेव्हा आहे का आलंय काहीतरी त्यातमध्ये, आलंय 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 तेव्हा आलं बघा, आता वर घेतलं काहीतरी बघा तेव्हा काहीतरी आलं बघा त्यातमध्ये. हे असं इकडं मासे मारते व्यवसाय, बारकी बारकी पिल्ली बारकी बारकी पिल्ली हुडकते ती या आणि ती नंतर ना नेऊन ह्यांच्या डबकामध्ये सोडते आणि ते पिल्ली मोठी करते, नंतर ह्याचा मासा तयार करून ऐकते ती, असं करते ती. भावांनो ह्या रस्त्याकडं निघालो होतो आणि इतकं मोठं नदीचं पात्र दिसलंय का नाही राव, इतक्या मोठ्या ताली टाकल्या ती ताली फुटल्या त्या आणि इकडली ताली ती बी ताल फुटून गेली. आणि इथं आपली सायकल आहे, लई मोठी नदी, लई मोठी. एक ब्रिज, दुसरा ब्रिज, ह्याच्यानंतर जुना ब्रिज आहे नंतर तीन नंबर आणि तिकडला चार नंबरचा ते आहे ते रेल्वेचा पूल तिकडे दिसतो ते ते रेल्वेचा पूल तिकडला. आणि ही बघा बा काय राव कसलं मोठं आहे राव हे.
हे काय आहे मला माहीत नाही. हे आहे बघा, मला दिलं त्या गाडीवाल्यांना, थांबली होती माझ्यापाशी, त्यांना मला हे दिलं. या हे हाय काय बघू द्या. लई पॅकिंगमध्ये आहे गाडी. हे मोठ्या मोठ्या घरची माणसं लय भारीतलं खाते राव खरंच. हे नाही नाही म्हणता पाचशे सहाशे रुपयाचं असेल हे, काय आहे काय माहिती. हम्म गावात आहे. जाताना या मंदिरामध्ये थांबलो तुम्ही जाताना एकदा या मंदिरात मुक्काम केला परमिशन काढून. मी बी आता महादेवाला सांगणं केदारनाथला की बाबा मी दर्शनाला तर यायला लागलोय, बरोबर का नाही? तर मग मी असतोर माझ्या यूट्यूबवर वीस हजार फॉलोअर्स होऊन दे, तर मी बी सांगितलंय, बघू आता. आणि इंस्टाग्रामला चार लाख होती, आता सांगणार आहे आता दर्शनाला येईपर्यंत एका महिन्यामध्ये. ही रस्ता आहे का नाही, ह्या रस्त्यावर अजून हॉटेल नाही लागलं ना मला, काय नाही लागलेलं. लांब लांबपर्यंत हॉटेल नाही ना, धाबा नाही ना, काय नाही, नुसतं मोकळा बंजरीला काय. माझं पाणी पण संपलं या, अवघड झालंय लय. पाणी आहे प्यायला. चला महादेवानं ऐकलं. तिकडं सायकल उभा केली रस्त्यावर, कुठंच हॉटेल नाही ना काय नाही, काहीच नाही, कुठं हॉटेल पण नाही काहीच नाही. इथं बोरचा पाईप चालू होता, त्यांना म्हणलं पाणी भेटेल का प्यायला, आहे का पाणी? ते म्हणले हाय पाणी. मग आता इथं येऊन पाणी घेतो यांच्या कोणा प्यायला मी. चला कुठं आहे बघू द्या. भैया पाणी आहे का पिणे के लिए? ओके फायनली इथं पाणी गावलं मला. रस्त्यावर तिकडं सायकल आहे या, आणि इथं पाणी आहे बघा पिण्यासाठी. हे पाणी घेतो आता मी.
तर रस्त्या पडला साईडला ही तीच हॉटेल आहे जिथं मी गेल्या वेळेस जेवण केलं होतं. जेवण डाळ भातच मिळतो या, पण जरा थोडा बरा मिळतो, त्यामुळे खायचं आहे जाऊन अजून एकदा त्याला जाऊन क- करू खाऊ, कारण की आता भूक लागलेली मला. सकाळ धरून अजून काही खाल्लेलं नाही मी. ते पापड दिलेलं, ते पापडानं काय लय पोट भरत नाही, ते नरड्यात चुनचुन उठते लय माझ्या. चला जाऊन जरा आता जेवण करू थोडं. रस्ता बिस्ता थोडा मोकळा आहे, दाबा काय लाग नाही आज. सायकल आता हायवेला जावली बरं का. मी इकडे रानात निघालो या, कारण की मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं, एक जुनी आठवण, <clears throat> एकदम जुनी आठवण दाखवायची आहे. ही बघा वा कसं आहे, <clears throat> कसं आहे कसं आहे. इथं हिर नाही काय नाही, पाणी येतंय कुठनं? हे पाणी फक्त आणि फक्त पंधरा फुटावनं पाणी येतंय, फक्त पंधरा फुटावनं पाणी दान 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 वर येतं या. कारण इकडलं आसाम या राज्यामध्ये फक्त पंधरा फुटा पाणी. आणि हे बघा समजा एकदम हिरवगार बघल तिकडं. आणि आपल्याकडे कसं आहे ना, थोडं कोणाच हिरवं आलं दिसलं लगेच एकामेकावर जळायला चालू करते का नाही माणसं. इकडं तसं नाही, इकडं एका दुसऱ्या यात कामाला जायचं, एकामेकाच्या रानामध्ये राबते ती. आज मी ह्याच्या रानामध्ये आलो होतो, ती माझ्या उद्या रानामध्ये येणार, अशी सगळेजण मिळून एकामेकात राबते ती, शेती धान आणते ती, आणि एकदम भारी चालते तिकडल्या माणसांचं. असं काहीतरी असतं या. समजा हिरवळपणा बघा हाय कसा दिसतंय, एकदम भारी दिसतंय का नाही? तर त्यामुळं म्हणतो कधी पण आपलं कर्म चांगलं ठेवा आणि आपल्या जमिनीला हिरवं ठेवा, आणि झाडं कापा कापी बंद करून टाका. कारण काय होतं ना, झाडं आजकाल का आज जितकी झाडं कापणार ना तुम्ही तितके जास्त पोल्युशन वाढणार नाही. या प- झाडांचं काम हे असतं की घाण हवा घेणं आणि सुगंधित हवा देणं, हे झाडांचं काम असतं. झाडं जर आपण कापलं तर आपल्याला चांगलं ऑक्सिजन मिळणार नाही ना, मग ऑक्सिजन आणण्यासाठी आपल्याला झाड लावावं लागतील. तर त्यामुळे प्रत्येकानं आपापल्या झाडाच्या बा बांधावरती एक झाड लावा. बघा इकडे कशी झाड आहे ती, हाय का रानात झाडं कशी आहे ती बघितल्या? त्यामुळे तो झाडं लावा रे भावांनो.
आता आपण ह्या रानाच्या मालकीने पैसे जाणार नाही या. एवढं जर रान आहे का नाही, त्या मालकीने पैसे जाणार नाही. त्यांच्या थोडं बोलणार नाही आपण त्यांच्या संग. चला बोलू आता थोडं काहीतरी. ये आपका खेत है? खेत आपका ही है? अच्छा. ओ, इतनी हरी भरी हरियाली यहाँ पे कैसे है? हमारे यहाँ पे इतनी हरियाली नहीं है, यहाँ पे बहुत हरियाली है. ये जो पानी आ रहा है ना, यहाँ पे नीचे कितना खुदा है, कितना नीचे खोद दिया है पानी?
चालीस फुट है.
हाँ.
चालीस फुट.
चालीस फुट, चालीस फीट पे ये कंपलसरी पानी चलता है, बंद नहीं होता पानी. हमारे यहाँ पे पानी नहीं है. यहाँ पे बहुत अच्छा. बघा बघा, ऐकलं ना, चाळीस फुटा पाणी, फक्त चाळीस फुटावर पाणी. योग नाही राव. आणि इतकं जास्त पाणी रातून दिवसा किती पण चालला, पाणी संपत नाही. आपके यहाँ पे एक दूसरे की मदद लोग बहुत करते हैं ना, खेतों में आके एक दूसरे की हेल्प बहुत करते हैं ना. तर माझं एकच म्हणणं आहे, एक दुसऱ्याची आपली मनं चांगली ठेवली ना तर काहीच कमी पडत नाही. आपके यहाँ पे लोग पेड़ नहीं काटते ना दादा, पेड़ों को बचाते हैं ना. तिकडली माणसं पेडांना खूप जास्त वाचवत येते. तर माझं एकच म्हणणं आहे, ते पेड वाचवा, झाडं लावा, झाडं जगवा. आता अजून हिथनं अजून हिथं आतमध्ये एक निघालोय बघायला. इथं पण एक बारकं इंजन आहे, ते बी पाणी पंधरा फुटावर उडतं या. चला दाखवतो तुम्हाला. तेव्हा इथं चालूच आहे. आ, काय शेती राव. तेव्हा तिकडे होतो आपण. हे पंधरा फुटावर काढतंय. इथं फक्त आणि फक्त पंधरा फुटावर आपल्याला पाणी निघतं या. ही लय भारी गोष्ट आहे बघा. हो, आहे का तिकडे भिजू देते तेव्हा तिकडे भिजू देते माणसं. बघा बघा. मी इकडे पुढे आलो तो तर माझ्या सायकलीपाशी चौघ दहा पंधरा जण जमले ती पोरं इथं. बघू यांचं काय म्हणणं आहे ती. लय हाका मारून मला बोलत होती. इथं सायकल लावली आहे आपली. बोलो. महाराष्ट्र. आप बुला रहे थे ना मुझे, इधर आओ इधर आओ बोल के आप बोल रहे थे.
सब बोलता है सब.
हाँ बोला, बताओ, बोलो बोलो, क्या बात है बोलो. अरे कहाँ भाग रहे हो भाई? अरे भाई सब लोग भाग रहे हैं इधर उधर.
कहाँ से कहाँ से राइड कर रहे हैं आप?
हाँ, मैं महाराष्ट्र से आया हूँ.
साइकिल से राइड कर रहे हैं.
हाँ, बहुत अच्छा है ना, आप भी निकलो कभी. <laughs> आसाममध्ये जाताना मला ही माझा पहिला टोल नाका म्हणजे लास्टचा टोल नाका होता ना, जाताना केदारनाथकडे मला ही पहिला टोल नाका लागलेला आहे. म्हणजे शेवटचा बी टोल नाका माझ्यासाठी हीच होता आणि पहिला बी टोल नाका हीच आहे आता. तर ढाबा मला नाही तर ह्याला कंटेनरवाल्यांना ढाबा विचारायला लागेल. महिन्यातनं दीड दोन महिन्यातनं मी आज टोल नाका बघतो या.
श्रीरामपूर बॉर्डर फक्त आणि फक्त माझ्या म्हणण्यानं एकशे वीस एकशे म्हणजे शंभर किलोमीटरच्या आसपास धरून चाला, एकशे दहा किलोमीटरच्या आसपास इथनं श्रीरामपूरची बॉर्डर आहे आपली, जी की आसामची आणि बंगालची आहे. मग आपण मला वाटतंय उद्या दुपारच्याला बंगालमध्ये आपण उद्या पोचून जाऊ. फायनली गेलो हॉटेल. ही तीच हॉटेल आहे भावांनो, जिथं मी शुभम भाऊन सर जिथं आम्ही इथं ह्या हॉटेलवर थांबलेलो, त्या हॉटेलवाल्या मालकाला बोलून आम्हाला जेवायला आतमध्ये घातलेलं. आशा करतो इथं मला चांगलं जेवण नक्कीच भेटेल. चला त्या जाऊ आता, चला बघू आहे का ते.
अरे भाई,
अरे मेरा भाई देख लो भाई, हम फिर से मिल गए. मैं सुबह से ढूंढ रहा हूँ होटल में, सुबह से ढूंढ रहा हूँ भाई कहाँ पे होगा, लेकिन वो पीछे वाला जो चौक आया ना, पीछे वाला चौराहा आया, मैं बोला अभी एक किलोमीटर होटल होगा, मेरे को मालूम था ये वही टॉप है जहाँ से हम अंदर में गए थे.
हाँ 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 हाँ,
तो भाई इतना अच्छा लग रहा है ना.
अरे फिर से
लास्ट टाइम जब आए थे ना यहाँ पे, मैं शुभम भाई और सरजीत भाई आए थे, तो उस टाइम पे यहाँ पे हमारा स्वागत किया था बहुत अच्छे से, और भाई ने खाना भी खिलाया था. भाई भूख लगी यार.
अरे टेंशन नहीं है, रोटी खा ले।
<laughs> चलो भाई अभी खाना खा लेता हूँ यार. भाई सही में साइकिल मैंने आगे खड़ी की है वहाँ पे, और बहुत अच्छा लग रहा है भाई जी को मिला, इतना अच्छा है ना यार भाई, इतने अच्छे है ना, इनका दिल बहुत साफ है. सायकल लावली मी, आलो या, चला जेवण करू आता. ये बघा भाई ने मेरे लिए खाना यार, होटल खुद का है और मेरे <laughs> मेरे लिए देख लो भाई खाना इतना अच्छा, मस्त ग्रेवी जैसा चाहिए वैसा.
आराम से खाओ, इतना थक के यार <laughs> घूम घूम के।
भाई बहुत साफ दिल के है, बहुत साफ दिल के है, मस्त खाना खाता हूँ यार भाई, बहुत भूख लगी है और फिर आगे निकलता हूँ भाई. Thank you thank you thank you thank you
हाँ यार, फिर से हिमालय ढाबा पे welcome फिर से जाने के टाइम पे।
thank you thank you. अभी जा रहे हो, <laughs> जा रहे हैं अभी, आ जाओ आ जाओ आ जाओ.
हाँ, हम भी जाएगा कभी घूमने इधर। आराम से।
मैं तो भाई को बोल रहा हूँ भाई आप केदारनाथ आ जाओ. आप केदारनाथ आओगे इस साल आ जाओ या अगले साल, लेकिन आ जाओ.
हाँ केदारनाथ आएगा, आ जाएगा एक बार।
जिंदगी में एक ना एक बार तो केदारनाथ के दर्शन जरूर करना.
हाँ ट्रेवल करेगा आपके साथ, ठीक है।
बिलकुल. आणि आता इथनं मी निघलेलो या, आणि भावानं पैसे नाही घेतलं माझ्याकडून. ही हॉटेल आहे बघा, सांगतो ही हॉटेल आहे. आणि कुठं आहे हे आपलं श्रीरामपूर बॉर्डर आहे ना, श्रीरामपूर बॉर्डर, श्रीरामपूर बॉर्डरपासून बरोबर सरळ तुम्हाला शंभर ते एकशे दहा किलोमीटरच्या आसपास तुम्हाला सरळ पुढे यायला लागतं या गुवाहाटीकडल्या साईडला. आणि मग तुम्हाला इथं ही साईडला हॉटेल लागेल. इथं बघितलं हे बघा असं आहे, आला का तर नक्कीच या. इथं सी एन जी गाडी असते बघा, असं लोकेशन आहे काहीतरी. आणि इथं नक्कीच थांबा, खजरी झाडी आहे बघा, इथं लगेच ओळखून तुम्हाला ही जागा आहे. आला का तर नक्कीच या, लय भारी या. तर तिकडे सायकल दोन तासात दोन तासांची सायकल आहे माझी. तुम्ही कुठं जरी गेल ना तरी तुम्हाला आसामसारखी माणसं कुठंच नाही ती भेटणार. इतकी भारी माणसं नाही इकडली, लय प्रेम लय जीवा भावाला जपणारी माणसं.
हाय बच्चे, लखन बबुआ क्या नाम है? लखन नाम है ना? कैसा लगा कलिंगड़ खा के? क्या बोलते हैं इसको आपके यहाँ पे?
तरबूज.
तरबूज. हमारे यहाँ पे इसको कलिंगड़ बोलेंगे.
आप कहाँ से हो?
हम लोग खीर बोलता है, खीर.
खीर, खीर तो उसको बनाते हैं जो तवे में बनता है.
आप कहाँ से हो?
महाराष्ट्र.
अच्छा, साइकिल से आए हो?
हाँ, चल रहे अभी केदारनाथ जा रहे.
केदारनाथ साइकिल से? अच्छा, बढ़िया.
ह्या ह्या झाडाखाली सरजीतांना शुभम भाऊ आपलं कोल्हापूरचं लपून बसलेलं आणि मी असा इकडं पुढं आलतो, ह्या ब्रिजवरनं पुढं आलतो मी. जसा मी आलो तसा इतका मोठ्यानं कालवा झाला का नाही, लय मजा आली आम्हाला तिथं. मला विश्वास होईल का जर मी तुम्हाला म्हणलं, अरे भावांनो इकडे इतकी मोठी नदी दिसते आणि ह्या नदीमध्ये जर कलांगडीची शेती जर म्हणलं तर विश्वास बसल का भावांनो? नाही ना बसणार ना? दाखवतो ना, टेन्शन घेऊ नका. ही बघा बघा, बसला नाही विश्वास? ही बघा बघा. ही नदी भावांनो समजी एवढी मोठी आणि बघा कलांगड्याची शेती केली समजा बा. इथून तिथून दिसतोय तेवढं लांबपर्यंत समजी कलांगडेच कलांगडे केलेलं हे बघा. आणि ही समजी बघा इकडे नदी माणसाला <laughs> आई ये क्यों ढक लिया? <laughs> डेहरी ठेवून मामा चाल, मामाने मला डेहरी का झाकली? ए क्यों नीचे कर दिया?
नीचे करा पेट
आ लोग देख रहे हैं, लोग देख रहे हैं, दिखाओ दिखाओ दिखाओ.
ओ ये लोग लगेगा क्या होगा?
<laughs> भावांनो ये यहाँ पे कलिंगड़ की खेती की है इधर, ये तरबूज का खेती इधर किया है.
तो मुश्किल हाँ
लोग हमारे इधर लोग वावर में करते हैं, वावर मालूम है आपको? वावर नहीं मालूम होगा, जो खेती होता है ना खेती और रान, वो उसमें करते हैं लोग, ठीक है.
हाँ हाँ
तो हमारे यहाँ पे ना बहुत ऐसे लोग हैं, उनको हजारों एकड़ में जमीन है, ऐसे हजारों हजारों एकड़ जमीन, लेकिन वो कुछ करते नहीं है उस उसमें.
हाँ
क्यों जा रहे हो? एक मिनट रुको ना, एक मिनट रुको, एक मिनट रुको. और नीचे जा रहे हो? ओ तरबूज तोड़ने के लिए?
हाँ, तुम
एक मेरे को भी दो, दे देगा मालिक खेत में?
खेत में जाएगा। हाँ, वही मालूम है ना।
हाँ वहाँ मालिक है, चलो ठीक है, मैं थोड़ी देर बाद आएगा.
हाँ,
या यहाँ पे इसको ना ऐसे गोल गोल क्यों किया है? इसको गोल गोल
ये
गोल गोल किया है, उसको पेड़ के साइड से गोल किया है.
এটা এটা गाड़ा में गड्ढा में गुटी फैलाएगा तो गाजा कर लगेगा।
हाँ हाँ अच्छा ऐसा होता है, अच्छा अच्छा अच्छे, हाँ बहुत बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे. हाँ ए, एक बार इनको बोल दो लाइक करो, लाइक बोलो, like follow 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 बोलो, फॉलो <laughs> Follow करा, फॉलो करा.
Like follow follow follow.
समजत अशी शेती करते इकडे, बघितलं का? हर हर महादेव. <laughs> तर आता ह्या हायवेनं सरळ सरळ ब्याण्णव किलोमीटर श्रीरामपूर आहे आणि श्रीरामपूरमध्ये बरोबर बरोबर आसामची आणि बंगालची बाउंड्री आहे. लय जास्त उशिरा कॅमेरा चालू कॅमेरा चालू केला कारण की मूड गेलता ना, मूड मूड श्रीरामपूर बॉर्डर माझ्यापासून ऐंशी किलोमीटर लांब आहे आणि मी मला वाटतं उद्या दुपार तीन साडेतीन चार वाजेपर्यंत उद्या मी आसाम सोडून बंगालमध्ये उद्या प्रवेश करणार नाही. तर आता मला थांबायला जागा ही चांगली मस्त लोकेशन कुठेतरी बघायला लागेल, कारण की आता वाज चालतंय या साडेपाच वाजले आता, थोड्या त्या वेळात अंधार पडला तर त्यामुळे मला थांबायला लागला आता कुठेतरी. पडल्या साईडला एक मस्त ग्रीन पार्क आहे, हिरवी जागा आहे समधी. आणि ही जी समजा एरिया आहे ना, हे पडल्या साईडला ही एक ऑफिस आहे, फॉरेस्ट ऑफिस आहे. तर ती कर्मचारी म्हणले थांबा, म्हणले काय अडचण नाही, परमिशन जाऊन मी काढले आता इतक्यातच. हे बघा पडेल. ओके भावांनो बहिणींनो, आजचा ब्लॉग असा काहीतरी गेला माझा मस्त मध्ये, आजचा दिवस असा काहीतरी गेला. उद्याला मी श्रीराम बॉर्डर पार करून बंगालमध्ये जातोया आणि लवकरच मला माझ्यापासनं लखनौ ही फक्त आणि फक्त एक हजार दोनशे किलोमीटर लांब आहे माझ्यापासनं. तर माझा जिथपर्यंत अंदाज आहे ना, मी पोचून जाईल लईत लई एक दहा दिवसाच्या आतमध्ये मी लखनौमध्ये पोचून जाईन. लखनौमधनं सात आठशे किलोमीटर केदारनाथ या, तर एकदम आरामामध्ये जातोय मी. हे बघायचं सायकल उभा आहे अशी पाठीमागे इथं टेंट लावलं आहे मी. आणि पांढरा पडदा वॉटरप्रूफ कवर काय मी वरनं नाही टाकणार, कारण की काय होतं ना, जर कवर जर टाकलं ना नंतर मला रात्रीच्याला उकडलं नाही, त्यामुळे मी काय टाकत नाही. आणि मस्त मग थांबलो संग हिरवं गार्डन नाही. तर भावांनो असा काहीतरी आजचा ब्लॉग कसं काय वाटला व्हिडिओ, जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब आणि केदारनाथपर्यंत जास्त वीस हजार फॉलोअर्स करून टाका, लवकरात लवकर दहा हजार फॉलोअर्स आज माझे करून टाका कंप्लीट. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.